नमस्कार, Riddhi voices story मध्ये आपलं स्वागत आहे. मी एकटी. प्रतीक्षाला निळाशार सागरी किनारा नेहमीच खुणावत असे. कॉलेजची ट्रिप जेव्हा कोकणात गेली होती त्यावेळेस तेथील निसर्ग आणि समुद्र किनारा पाहून तिने मनाशी ठरवले होते की कधीतरी या ठिकाणीच राहायला यायचे. हीच तर ती ट्रिप होती जिथे प्रतीक्षा आणि अभिने प्रेमाच्या आणाभाका घेतल्या होत्या. हा सागरी किनारा ही त्यांच्या प्रेमाचा साक्षीदार होता. आज वीस वर्ष झाली हा सागरी किनारा तसाच आहे, शांत, निळा. त्याच्या किनाऱ्यावर बसलेले प्रतीक्षा ही तीच आहे, पण काही नाही तर तो आहे अभिषेक. तोच अभि जो आधी तिचा खूप चांगला मित्र, प्रियकर, नंतर पती होता. खूप पारखून प्रतीक्षाने त्याला आपला नवरा म्हणून निवडले होते, कारण ती स्वतः मोठी स्वप्ने बाळगून होती, महत्वाकांक्षी अशी होती. तिला तिच्या आयुष्यात काहीतरी करायचे होते, स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते आणि या सर्वांची कल्पना तिने अभिला आधीच दिली होती. हे बघ अभि, मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे, म्हणून मला त्यांनी माझ्या आयुष्यातील सर्व निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य दिले आहे. पण मी स्वतः काहीतरी बनल्यानंतर म्हणून मी आधी माझं आणि माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करेन, मगच लग्न करेन. आणि हां, तू सुद्धा काही चांगली नोकरी करशील किंवा काहीतरी बनशील तरच मी पुढचा विचार करेन. अभि अभि म्हणाला, अर्थात प्रतीक्षा, आपण दोघेही आपापल्या आयुष्यामध्ये बऱ्यापैकी सेटल झाल्यानंतरच मगच लग्नाचा विचार करू. तेवढाच अजून आपल्याला थोडा वेळ मिळेल एकमेकांना समजून घेण्यासाठी. प्रतीक्षाला अभिषेकची हीच गोष्ट आवडली होती. ती तिच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी तो कायम तिची मदत करायचा, तिला पाठिंबा द्यायचा. एका मुलीसाठी यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते? प्रतीक्षाने अभिषेक एकाच कॉलेजमध्ये एम एला तर अभिषेक एम कॉमला होता. प्रतीक्षा ठरल्याप्रमाणे एम पी एस सी सीची परीक्षा करत होती. दोन वर्षातच तिला परीक्षेत यश मिळालं आणि ती क्लास टूमध्ये अधिकारी झाली. त्या दिवशी अभिषेकचा आनंद पाहण्यासारखा होता. प्रतीक्षा, आज तू आईबाबांसोबत माझेही नाव केलेस हां, मी खूप खुश आहे. खूप अभिनंदन, तुझा अभिमान आहे मला. मी स्वतःला खूप लकी मानतो की तू माझ्या आयुष्यात आहेस. जे ठरवले ते करून दाखवलेस तू. वेल डन प्रतीक्षा. हो, आता तुझ्या अभ्यासावर कॉन कॉन्सन्ट्रेट कर हां, म्हणजे आपल्याला लग्नाचा विचार करता येईल लवकरच. अभिषेकही बँकेत एका चांगल्या पदावर नोकरीला लागला आणि एका वर्षाच्या आत दोघांच्याही घरच्यांच्या सहमतीने धूमधडाक्यात लग्न पार पडले. अगदी जसं ठरवले होतं तसे झाले, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळं होतं. तीन वर्षांनी प्रतीक्षेची पोस्टिंग कोकणात झाली. अभिषेक पुणे सोडू शकत नव्हता. त्याची नोकरी पुण्यात आणि आता दोघांच्या आयुष्यात एक छोटीशी परीही होती. सहा महिन्याची अनया आणि प्रतीक्षा कोकणात गेल्या. तिकडे अभि एकटा पडला. सुरुवातीचे काही दिवस तर निघाले, पण प्रतीक्षेने जेव्हा अलिबागच्या समुद्रकिनारी एक बंगलो विकत घेतला आणि तिथेच कायम स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. अभिला सांगितलं तेव्हा मात्र त्याने सरळ नकार दिला. प्रतीक्षा ही तेवढीच हट्टी आहे हे त्याला माहीत होते, पण यावेळी प्रतीक्षाने त्याला सांगितले, अभि तुला माहीतच आहे ना, मला याच अलिबागच्या समुद्रकिनारी घर घेऊन राहण्याची आधीपासूनची इच्छा होती आणि आज ही संधी चालून आली आहे, तर मी का सोडू? हे बघ, तू तो जॉब सोडून दे, इथे माझ्या ओळखीने तुला चांगली नोकरी शोधू, तू पण इथेच ये. अजिबात नाही प्रतीक्षा, त्यापेक्षा तूच ये ना नोकरी सोडून. माझ्या पगारात ही पूर्ण आयुष्य व्यवस्थितपणे काढू शकतो. दरवेळी मीच का ऐकावे तुझे? कधीतरी तुम्ही माझा विचार करायला हवा की नको? अशा ओढाताणीत प्रतीक्षा आणि अभि एकमेकांपासून कायमचे लांब झाले. आता प्रतीक्षा रोज समुद्रकिनारी जाते, त्या थंडगार वाळूत पाय रोवून बसते आणि विचार करते, मला जे हवं होते ते मी मिळवलं, निळाक्षार सागरी किनारा, पण मी एकटी या सागरी किनाऱ्यावर. खरंच प्रतीक्षाने घेतलेला निर्णय योग्य होता का? कमेंटद्वारे नक्की कळवा. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.